हो, जय शिवराय सर.
जय शिवराय, जय शिवराय. बोला.
सर, आपण काल रेकॉर्डिंगमध्ये म्हटलं होतं की आपले दोन महत्त्वाचे प्रश्न आहे आणि मी तुम्हाला ते पुढच्या रेकॉर्डिंगमध्ये विचारणार आहे.
हं, हं, हं.
तर सर, आपण त्याच्यामधला आज एक महत्त्वाचा प्रश्न घेऊया आणि दुसरा जो महत्त्वाचा प्रश्न आहे ते उद्या घेऊया.
हं, हं.
तर जे शेतकरी माझ्या चॅनलवरती नवीन असेल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण की उद्या एक महत्त्वाचा व्हिडिओ येणार आहे. आणि आता जो पहिला आपला महत्त्वाचा प्रश्न आहे तर ते आपण सरांना विचारूया. तर सर, सर्वात प्रथम जो माझा प्रश्न आहे ते म्हणजे यंदा रब्बी पिकांसाठी हा पाऊस धोकादायक ठरणार की चांगला ठरणार?
हं. नाही, रब्बी पिकांसाठी हा फायदेशीर ठरणार आहे. काय असतं, जास्त पाणी जरी झाला तरी काही काही भाग असे आहेत त्यांना किती पाणी पडलं तरी पाणी उन्हाळ्यामध्ये पुरत नाही.
हो.
जमिनीत राहणाऱ्या जमिनींना हा फायदेशीर ठरेल.
हं.
आणि ज्यांना पहिलेच पाणी भरपूर, उदाहरणार्थ गोदाकाठचे शेतकरी असतील, दुधना काठचे असतील किंवा ते असतील, त्यांना किती पाऊस पडला त्यांची पेरणी ऑलरेडी ती रानं निचरा करणार नाहीत, कारण की गोदापात्रामध्ये पाणी पातळी जास्त असते.
हो.
म्हणजे जमिनीच्या लेवलनुसार हा पाऊस फायदेशीर ठरतो.
बरोबर आहे.
आणि यावर्षी पाण्यात जास्त असल्यामुळे बऱ्याच भागामध्ये तर फायदेशीर आहे.
हो.
फक्त जमिनीनुसार ते वेगवेगळं असतं. हा प्रश्न काही एवढा महत्त्वाचा वाटत नाही माझ्या दृष्टिकोनातून.
हां, हां, हां. आणि सर, दुसरा प्रश्न म्हणजे यंदा थंडी कशी राहणार? म्हणजे थंडी जास्त प्रमाणात राहणार की कमी प्रमाणात राहणार?
नक्कीच. आता WDचे जे काही प्रमाण आहे ते जर वाढले तर आभाळांची संख्या दिवाळीमध्ये सुद्धा आता IMD पण जाहीर केलं आहे.
हो.
तर ह्या WDमुळे कधी कधी आभाळ येणार आहे महाराष्ट्रामध्ये, जसं की नोव्हेंबर महिना, डिसेंबर महिना. त्यामुळे थंडी 8-8 दिवसाची, 10-10 दिवसाची पडेल, चांगली पडणार आहे, ज्यामुळे थोडासा फायदा देखील ठरू शकतो.
हां, हां.
पण दोन्ही पिकांसाठी फायदेशीर आहे. उष्णतेमुळे ज्वारीच्या पिकांचं फायदेशीर राहणार, रब्बी पिकांचं, आणि 8-8 दिवसाच्या थंडीमुळे सुद्धा हरभरा पीक हे वाढू शकतं, चांगल्या पद्धतीने राहू शकतं.
हो.
पण म्हणतात यंदाचा उन्हाळा असेल किंवा यंदाचा हिवाळा असेल, हा ढगाळ वातावरणाचा आहे, त्यामुळे थोडीशी रोगप्रतिकारक प्रमाण हे कमी राहू शकतं.
हां, हां, हां. हो, बरोबर आहे सर.
हं, हं.
आणि सर, तिसरा असा प्रश्न आहे की यंदा मग गारपिटीची शक्यता जास्त राहणार की कमी प्रमाणात, म्हणजे गारपीट होणार नाही?
नाही, हा जो प्रश्न आहे याचं उत्तर आपल्याला पूर्णपणे अभ्यासूनच द्यावं लागेल, कारण की गारपिटीच्या प्रमाणाचा धाक हा शेतकऱ्यांना आताच देणं हे चुकीचं आहे, कारण की पहिल्याच पावसामध्ये शेतकरी बेजार आहे.
हो, बरोबर आहे सर.
हं.
मग सर, यंदा रब्बी पिकांसाठी थोडं लेट काम होणार का पावसामुळे, का लवकरच म्हणजे ज्या टायमावरती आपण पेरणी करत असतो त्याच टायमावरती होणार की लेट होणार?
आता हे तो प्रश्न तो पहिलाच झाला आहे की जसं आता आपण सांगितलं की ज्यांच्या शेतकऱ्यांचे जमिनीच्या चोपण आहेत, वापसा लवकर होत नाही, अशा जमिनीची पेरणी ही लेटच होते, कारण की आता हा प्रश्न वेगवेगळ्या भागांसाठी लागू होतो ना, त्यामुळे जमिनीचा ह्या आता हलक्या प्रतीच्या जमीन आहे त्यांची पेरणी वेळेवरती होणार आहे, याच्यात काही गत्यंतर नाही, उलट चांगल्या पद्धतीच्या होणार आहे, उगवण चांगली टिकून राहणार आहे.
हो. हां.
ज्या जमिनी चोपण आहे त्यांना लेटच होऊ शकते, कारण की थोडा जरी पाऊस नंतर पडला ऑक्टोबर महिन्यामध्ये तरी ते पुन्हा 15 दिवस लांबतंय.
हो. बरोबर आहे सर.
तर सर आता महत्त्वाचे ते समजा 20 सप्टेंबर, 21 सप्टेंबर, 22 सप्टेंबर, 23 सप्टेंबर आणि 25 सप्टेंबर यांचं अंदाज काय राहणार आणि कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये पाऊस राहणार याबद्दल तुम्ही एक शेतकऱ्यांना महत्त्वपूर्ण डिटेल द्या, माहिती द्या सर.
आज 19, 20 आणि 21 या दिवशी काय होणार आहे मराठवाडा, विदर्भामध्ये आणि खानदेशसह पश्चिम महाराष्ट्रात हे 2-3 भाग वेगवेगळे आहेत.
हो.
तर खानदेश आणि विदर्भातला पाऊस थोडा कमी झाल्यासारखं वाटतोय, पण तो उघडला नाहीये, व्याप्ती कमी झाली आहे. काही ठिकाणी तो तशा पद्धतीने बरसतोय.
हो.
आणि मराठवाड्याचे चित्र आणि पश्चिम महाराष्ट्र चित्र काही ठिकाणी सकाळी तर काही ठिकाणी संध्याकाळी, कारण की दिवसा उष्णतेचं प्रमाण हे 3 दिवस जास्त वाढणार आहे. परत राज्यामध्ये एक 21 पासून ते 23 पर्यंत पावसाचा जोर परत वाढतोय आणि त्यानंतर 24 आणि 25 ही संधी मिळते, ज्यांना समजा सोयाबीन काढून त्याचं गंजी लावता येईल अशी संधी आहे 24 आणि 25 26ला.
हो. हं. हां, हां.
तर ह्या संधीमध्ये असं आहे की दिवसा कामे करता येईल, पण संध्याकाळी ते झाकावंच लागेल, कारण की 10-20% पाऊस तो आहेच ठिकाणी, पण चांगली उघड मिळणार आहे 24 आणि 25ला.
हो. हां, 25ला. आता सर हो.
जे काही लो प्रेशर बंगालच्या उपसागरात बनते चक्रीवादळ, त्या चक्रीवादळामुळे वाऱ्याचा जोर थोडा महाराष्ट्रात वाढणार आहे आणि 2 दिवसाकरिता का होईना पाऊस थोडा कमी होणार आहे. तर काही भागांची संधी जास्तही मिळू शकते.
हां, हां. हो.
आणि ह्या उद्याच्या 21ला आणि 22ला गडचिरोलीचे जे काही 4-5 भाग आहेत, गडचिरोली, गोंदिया, नागपूरला, अकोलापासून पूर्वेकडील भाग, अमरावती, यवतमाळ, चंद्रपूर हे जे काही भाग आहेत, वर्धा, भंडारा, या भागांना संधी उद्यापासून मिळते.
हो. हं, हं.
आणि याच्यामध्ये काय होणार आहे की 28 आणि 29ला परत मुसळधार पावसाचे संकेत महाराष्ट्रामध्ये आहेत.
बरोबर आहे सर. तर आपण बघतो की दिवसाने शेतकऱ्यांना उघडीप मिळत आहे, समजा 2 ते 3 घंट्याची, काही भागात पाऊस सुद्धा होत आहे. परंतु सर आपण 8 दिवस झाले बघत आहोत की हा पाऊस निरा समजा म्हणजे रात्रीचाच जास्त पडत आहे, तर काय कारण असेल सर त्यांचं?
दिवसा उष्णतेची भाप आहे आणि रात्री ढगांचं मल्टिप्लेयर कनेक्शन चालत आहे, म्हणजे एका ढगांचे दोन ढग बनणं.
हो. हं.
आता असं सुद्धा होईल या काळामध्ये की बऱ्याचशा शेतकऱ्यांना वाटेल का आता पाऊस येणार नाही ह्या गरमीच्या दिवसामध्ये, पण हा पाऊस रात्री डेव्हलपमेंट होतो, सकाळच्या पाळीत सूर्य पण दिसत नाही, अशी ढगाळलेले वातावरण हे मराठवाड्यामध्ये, पश्चिम महाराष्ट्रात पाहायला मिळते.
हो. हां, हां.
पावसाचा कल हा पश्चिमेकडे वळलेला आहे, ज्यामध्ये अहिल्यानगरचा काही भागांचा समावेश आहे ना, इकडे पुणे, सातारा, सांगली, सोलापूर, बीड जिल्हा, जालन्याचाही दक्षिणेकडे भागांचा असा समावेश यामध्ये आहे.
हो.
अहिल्यानगरचा, संभाजीनगरचा पण दक्षिणेकडे भागांचा समावेश इथून पुढे आता जास्त राहील.
हं. हां, हां.
आणि पाऊस हा खानदेशसाठी आणि विदर्भासाठी, पूर्व विदर्भासाठी कमी झालेला आहे.
हो. बरोबर आहे.
हा, पण मराठवाड्यासाठी आणि पश्चिम महाराष्ट्रासाठी धोका कायम आहे. आणि यात परत 21, 22, 23 ही थोडी जास्त मोठी आहे.
हो. बरोबर आहे.
त्यानंतर परिस्थिती 24, 25 जसं सांगितलं उघाडीची, त्या पद्धतीने उघाडीची आहे.
हं.
त्यामध्ये चांगल्या कडक वाळलेल्या ज्या सोयाबीन असतील, समजा फक्त शेंगाच ओल्या राहिल्या, तर अशा शेंगा सोयाबीन काढायला मिळते 2 दिवसासाठी, पण तरीसुद्धा गंजी केल्याच्या नंतर झाकावंच लागणार आहे.
हो. बरोबर आहे.
यामध्ये वाहून जाणं, ढगफुटी होणं किंवा मुसळधार पडणं हे 2 दिवस नाही आहेत.
हो.
आणि सर, आपण जर हवामान अंदाजच्या मॉडेल जर बेस जर बघितलं तर एक नवीन चक्रीवादळ येणार आहे म्हणत आहे की 27 तारखेपासून, तर त्याचा प्रभाव काय राहणार सर महाराष्ट्रावरती?
जो प्रभाव आहे ना त्याचा प्रभाव आता वारे तिकडे डेव्हलप होतात. चक्रीवादळ ज्या ठिकाणी बनते, म्हणजे उदाहरणार्थ बंगालचा उपसागरात ही चक्रीवादळ 100% बनायला लागले, तर ह्याचे प्रभाव काय होते, अरबी समुद्रामध्ये हाय प्रेशर तयार होत असतं.
हो.
हाय प्रेशर महाराष्ट्रात वारे जोराने वाहतील आणि वारे जोराने वाहिले म्हणजे ढगांचं जे काही संक्रमण आहे ते कमी होऊन जाईल. त्यामुळे ही 2-3 दिवस संधी मिळू शकते, त्या संधीचं सोनं करता येईल आणि त्यानंतर हा आलेला पाऊस थोडा सापका शिपका होईना 29 पर्यंत तरी राहील.
हं. हो. हो.
त्यामुळे तिथून पुढे संध्या मिळायला आहे. पण पाऊस पडलाय, जमिनी ओल्या आहेत, नंतर स्थानिक वातावरणासारखा पाऊस येईल, पण सगळ्यांनाच वेठी धरणं चुकीचं ठरेल, कारण की कामे करता येईल अशी संधी या महिन्याच्या शेवटच्या तारखेपासून होत राहील.
हं. बरोबर. हो. आणि सर, आज 19 सप्टेंबर आहे, तर आज कोणकोणत्या जिल्ह्यांना पाऊस पडणार याबद्दल एक तुम्ही सविस्तर अपडेट द्यावी सर, जिल्ह्यावाईज.
आज पश्चिम महाराष्ट्रातले सर्व जिल्हे आहेत ज्यामध्ये 50% 30% भागांना हा पाऊस होणार आहे. त्यामध्ये विजांचा कडकडाट आहे.
हो.
पाऊस हा सर्वदूर नाही आहे, हे डोक्यातून पहिले काढायचे. पाऊस हा सर्वदूर होणार सुद्धा नाही आहे. फक्त काय आहे, जे ठराविक भाग आहेत, जसं की आता आपण काल कर्जतला वगैरे पाऊस झाला मोठा, तसं आज सुद्धा अहिल्यानगरच्या काही 10 तालुक्यापैकी 6 तालुक्यांना होईल.
हं.
पुण्याची सेम कंडिशन, तशी सेम कंडिशन जालन्याची पण दक्षिण भागाची जास्त आहे.
हो.
त्यानंतर परभणी आहे, लातूर आहे, काही किचकट भाग, नांदेडचा पण संध्याकाळी काही भाग आहे, हिंगोलीचा पण आहे, यवतमाळचा पण आहे, अशा प्रकारचे भाग आहेत.
बरोबर आहे. शेतकऱ्यांना डेली अपडेट कोणत्या चॅनलच्या माध्यमातून मिळते, म्हणजे तुमच्या चॅनलचं नाव तुम्ही शेतकऱ्यांना सांगावे सर.
तोडकर हवामान अंदाज जर सर्च केलं ना तुम्ही इन्स्टा, फेसबुक, यूट्यूबवरती, तर तुम्हाला साहजिकच ऑफिशियल चॅनल टॉपवरती येते.
हो.
तिथे तुम्ही सबस्क्राईब करून तिथे आपले लाईव्ह देखील पाहू शकता आणि अपडेट देखील तिथे मिळू शकते तुम्हाला.
तर ओके ओके, धन्यवाद सर. आणि सर्व शेतकऱ्यांना माझी विनंती आहे की तोडकर हवामान अंदाज यूट्यूब चॅनलला जाऊन आपल्या सर्व शेतकरी मित्रांनी सबस्क्राईब करा. तर तोपर्यंत धन्यवाद सर.
नक्की, धन्यवाद.